राष्ट्रवादीच्या एकीकरणासंदर्भात खासदार सुनील तटकरे यांचं एक मोठं विधान राष्ट्रवादीच्या एकीकरणासंदर्भात सुनील तटकरे यांनी एक मोठं विधान केलंय अजित पवार आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी पुन्हा एकत्र यावी यासाठी मी विठुरायाला कोणतंही मागणं घातलेलं नाही आणि ते घालण्याचं कोणतं कारणही नाही असं मोठं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केलंय अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मिळून सोबत जाण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला आहे राजकीय भविष्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलाय त्यात आम्हाला यश मिळत राहो या विचारांशी जे असतील त्यांच्या सोबत आहोत सुनील तटकरे आज कुटुंब विठ्ठल रुक्मी दर्शनासाठी पंढरपुरात आले होते दर्शनानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला सुनील तटकरे यांच्या विधानामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी शक्यता कमी असल्याची चर्चा सुरू झाली आहे मी पांडुरंगाच्या चरणी आई तुळजाभावाच्या चरणी स्वामी अक्कलकोट महाराजांच्या चरणी सहपरिवार त्या ठिकाणी आलो नतमस्तक होण्यासाठी दरवर्षी मी भाविक या ठिकाणी येत असतो कुठलीही अपेक्षा मनामन ठेवता निरपेक्ष बुद्धींनी आपण परमेश्वराची आलोचना केली की, की त्याच्यातून एक सात्विक समाधान मिळत असतं आज तो माझ्या मनामध्ये मा कुठलाही विषय नाही कारण मी खूप प्रवृत्तीचा नाही पांडुरंगाच्या चरणी दर्शन घ्यावं आणि अवघ्या महाराष्ट्राला बैराजायला सुगीचे दिवस यावेत हीच आज पांडुरंगाची चरणी प्रार्थना आहे मी सांगितलं की मी एक सात्विक आहे माझ्यावरती संस्कृती आहे आज पांडुरंगाचं दर्शन आई तुळजाभवांचे दर्शन स्वामींचं दर्शन एकदा निष्कामपणाने आपण घ्यायचं प्रार्थना करायची महाराष्ट्रासाठी ती महाराष्ट्रासाठी प्रार्थना त्या के ठिकाणी केली यापेक्षा या या यापेक्षा आज काही विषय नाही मला माहीत नाही शेवटी आता प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्यापर्यंत काम करत असतो त्याबद्दलही काय मला आज काय बोलायचं नाही रायगड जिल्ह्यात परत एकदा राजकारणात पूर्ण सक्रिय संकेत होण्याच्या माहीत नाही गेल्या आठवड्यात तर त्यांनी त्यांच्या मतदारसंघात लोकप्रिय कामाचा जनता तर्वर भरून होता नाही पांडुरंगाकडे हे मागण्याचं काही कारण येतच नाही याचं कारण असं की अजितदादाच्या नेतृत्वाखाली प्रफुल्लभाई बी भुजबळ साहेब आम्ही म्हणून जो सामुदायिक निर्णय घेतला आहे तो एन डी एमधला सहभागाचा आम्ही आता मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आमिरबाईच्या नेतृत्वाखाली उद्याच्या भवितव्याच्या कालाधीमध्ये राजकीयदृष्ट्या काम करत राहणार आहोत त्यात आम्हाला यश मिळत राहावं या विचाराशी जे असतील तेच धन्यवाद